श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जूनला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आली आहेत शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या देखील आहे. या अमावस्येच्या दिवशी वैशाख महिन्याची सांगता होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ महिना हा लागणार आहे. त्यामुळे या अमावस्येला दर्श अमावस्या किंवा वैशाख अमावस्या असंही म्हटलं जातं. सांगितल्याप्रमाणे या दिवशी शनी जयंतीसुद्धा आलेली आहेत. वैदिक शास्त्रानुसार शनिदेवाला न्यायदेवता आणि कर्मफळदातासुद्धा म्हटले जाते. शनिदेव व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ प्रदान करत असतात. जेव्हा शनी त्याची चाल बदलतो तेव्हा काही राशींवर शनीची साडेसाती आणि दुष्परिणाम जे आहे तर ते दिसून येतात. त्या लोकांना आयुष्यात अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. शनी दोषाचा सामना करत असलेले लोक शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा करतात आणि शनिदेवाला प्रसन्न करून घेत असतात. यामुळे शनिदेवाची कृपा त्या व्यक्तींवरती प्राप्त होते आणि त्यांच्या जीवनातील साडेसाती जी आहे तर ती संपत असते. शनी जयंतीचे सर्वजण अगदी आतुरतेने वाट पाहत असतात आणि या वर्षी 2024मध्ये शनी जयंती 6 जून रोजी साजरी केली जाणार आहे. शनी जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्यपुत्र शनिदेवाचा जन्म झाला होता, त्यामुळे या दिवशी शनी जयंती जी आहे तर ती साजरी केली जाते. ही जयंती काही लोकांसाठी खूप भाग्यशाली आणि फायदेशीर देखील ठरू शकते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर फक्त हे 2 शब्द बोलायचे आहे. हे शब्द बोलताच शनिदेव तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील साडेसाती जी आहे तर ती संपून संपूर्ण दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. गुरुवारी शनी जयंती आहे. गुरुवारी जेव्हा तुम्ही सकाळी झोपेतून उठणार आहे त्याचवेळी तुम्हाला हे अत्यंत प्रभावी 2 शब्द बोलायचे आहेत. हे 2 शब्द बोलताच तुमच्या मनातील कोणतीही इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. हे दोन शब्द अत्यंत प्रभावी आहेत की प्रत्येक मनुष्याच्या जीवनात काही ना काही समस्या असतातच आणि या समस्यातून सुटका करण्यासाठी तो नेहमी मेहनत करत असतो. मात्र तरीसुद्धा आपल्या मनातील काही इच्छा खूप दीर्घकाळापासून असेल तर ती पूर्ण होत नसेल तर आपण सकाळी उठल्याबरोबर हे दोन शब्द जे आहेत तर ते बोलावेत. खरं तर आपण हे शब्द बोलण्यापूर्वी आपण स्नान देखील करायची गरज नाही. स्नान न करताच आपल्याला हे दोन शब्द बोलता येणार आहे, कारण ह्या मंत्राचा महिमा असा आहे की आपण ह्या दोन शब्दाचे स्मरण केल्याने भगवान शनिदेव जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण करतात. जर तुमच्या मागे काही साडेसाती असेल, सतत अडचणी संकट हे तुमच्यावरती येत असेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल, महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होत नसेल, सतत तुमची चिडचिड होत असेल तर अशावेळी तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी या मंत्राचा जप जो आहे तर तो नक्की करा. या मंत्राचा जप केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील साडेसाती जी आहे तर ती संपूर्णपणे निघून जाईल, संकट अडचणी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील. आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती या मंत्राचा जप करू शकते. जे लहान विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यासात मन एकाग्र करण्यासाठी सुद्धा हा मंत्र अत्यंत आवश्यक आहे. संतान प्राप्तीसाठी देखील तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. नवरा बायकोमध्ये वाद असेल, एकमेकांचं पटत नसेल तरीसुद्धा तुम्ही ह्या मंत्राचा जप जो आहे तर तो तुम्ही करू शकता. हा जप केल्याने व्यापार व्यवस्थित चालत नसेल तर तो व्यापार देखील व्यवस्थित चालायला सुरुवात होते. सर्व इच्छापूर्तीसाठी हा मंत्र जो आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो. मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे त्या शब्दासोबतच तुम्हाला दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळायच्या आहेत. तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे की शनिदेवता जे आहेत तर ते त्यांच्या कर्मानुसार फळं देत असतात. व्यक्तीचे कर्म कसे आहेत त्यानुसार फळं देत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला शनिदेवाची पूजा करताना विशेष काळजी घ्यायची आहे. शनिदेवाला शिस्त आणि कठोर परिश्रम करणारे जे लोक आहेत तर तेच आवडतात. त्यामुळे त्यांना पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा जो आहे तर तो देखील आवडत नाही. असं मानले जाते की शनिदेव जर कोपला तर घरात सुख शांती भंग पावत असते. त्याचबरोबर त्यांना खोटं बोललेलं आवडत नाही. इतर वेळेस तुम्ही थोडंफार खोटं बोलत असेल तर काही हरकत नाही, परंतु शनी जयंतीच्या दिवशी कोणाशीही खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होणार नाही. तर तुम्हाला या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत. आणि आता मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे तो मंत्र तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी अंथरुणातून उठून बसणार आहे त्याचवेळी तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे.
बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे दोन्ही हात अंथरुणामध्येच तुम्हाला जोडायचे आहे आणि जोडल्यानंतरनं तुम्हाला ओम निळ्या केशरीसारखा सूर्याचा पुत्र यमाचा मोठा भाऊ मार्तंडाच्या सावलीतून जन्मलेल्या या शनिदेवाला मी नमस्कार करतो. तर तुम्हाला हे २ शब्द जे आहेत तर ते म्हणायचे आहेत. हा एक मंत्र आहे, तर तुम्हाला हा मंत्र म्हणून तुमच्या दिवसाची सुरुवात करायची आहे. हा मंत्र म्हणून झाला की तुम्हाला उठून स्नान करायला जायचं आहे. स्नान केल्यानंतरनं तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन किंवा तुमच्या घरीच शनिदेवाची तुम्हाला पूजा करायची आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पूजा करशाल. त्याचबरोबर शनिदेवाला त्यांच्यावर अरीब, सिंदूर, कुंकुम, गुलाल अर्पण करून निळी फुलं अर्पण करावीत. यानंतर त्यांना ऋतूप्रमाणे फळं जे आहे तर ती देखील अर्पण केली जाते. म्हणून तुम्ही आंबा जे फळ आहे तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिवशी काही नियम पाळायचे आहेत, जसे की खोटं बोलायचं नाही, कुणाला विनाकारण त्रास द्यायचा नाही, कुणाचं वाईट होईल याचा विचार करायचा नाही. सगळं काही चांगलं तुम्हाला या दिवशी करायचं आहे. तुमच्या चांगल्या कर्माची फळं तुम्हाला या दिवशी नक्कीच चांगले प्राप्त होतील. आणि सांगितलेल्या मंत्राचा जप तुम्ही नक्की करा. या मंत्राचा जप तुम्हाला किती वेळा करायचा आहे तर तुम्ही 1 वेळा करू शकता, 5 वेळा करू शकता किंवा 21 वेळा देखील करू शकता किंवा तुम्ही 108 वेळा केला तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.